द्रौपदी कशी करत होती पाचही पांडवांसोबत भोगविलास? जाणून घ्या सत्य. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत रहस्यमय आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी एक धक्कादायक माहिती घेऊन आलो आहोत, म्हणजेच एक आश्चर्यकारक सत्य. आजचा विषय आहे द्रौपदी पाचही पांडवांसोबत कसे संबंध बनवत होती, म्हणजेच पाचही पांडवांसोबत तिचे कसे कसे संबंध होते. या विषयावर आम्ही या व्हिडिओत तुम्हाला माहिती देण्यासाठी हजर झालो आहोत. तुम्ही जाणून घ्याल की द्रौपदीच्या या कृतीत किती सत्य आहे आणि किती असत्य आहे. फक्त तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण पहा. जर तुम्हाला पूर्ण माहिती हवी असेल आणि द्रौपदीच्या चारित्र्याबद्दल योग्य प्रकारे जाणून घ्यायचे असेल की पाचही पांडवांसोबत तिचे कोणते आणि कसे संबंध होते, ती त्यांच्यासोबत कसे संबंध प्रस्थापित करत होती आणि ती त्यांची सेवा कशी करत होती, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आम्ही या व्हिडिओत सांगणार असलेली सर्व माहिती तुम्ही नीट ऐकली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला समजेल की द्रौपदीचे पाचही पांडवांसोबत काय नाते होते आणि तिचे चारित्र्य कसे होते. तर चला मित्रांनो, पुढे जाऊया. प्रिय प्रेक्षकांनो, म्हटले जाते की आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही स्त्रीचे एकापेक्षा अधिक पती असणे चुकीचे मानले जाते. पण तरीही द्वापरयुगात म्हणजेच महाभारत काळात द्रौपदीने 5 पतींशी विवाह केला होता. अशा परिस्थितीत विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे त्या काळात अशी कोणती अपरिहार्यता निर्माण झाली होती ज्यामुळे द्रौपदीला 5 पतींशी विवाह करावा लागला? म्हणजेच द्रौपदीसाठी अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली होती की तिला 5 पतींसोबत राहावे लागले? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे द्रौपदीने आपल्या 5 पतींसोबत पत्नीधर्म कसा निभावला? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की महाभारतामध्ये द्रौपदीच्या चिरहरणानंतर कौरवांनी तिच्यासोबत काय केले होते? आणि तुम्ही हे ऐकून आश्चर्यचकित व्हाल की 5 पांडवांव्यतिरिक्त द्रौपदी आणखी एका पुरुषावरही प्रेम करत होती. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीचे नाव ऐकाल तेव्हा तुम्ही अवाक व्हाल. याशिवाय द्रौपदीने कुत्र्याला इतका मोठा शाप का दिला ज्यामुळे आजही कुत्रे उघड्यावर सहवास करतात? बंधूंनो, द्रौपदीशी संबंधित असे अनेक प्रश्न आहेत जे तिच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह लावतात. जर तुम्हालाही द्रौपदीच्या जीवनाशी संबंधित हे रहस्य जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावी लागेल. मित्रांनो, महाभारतानुसार द्रौपदीचा जन्म होण्यापूर्वी तिचे वडील राजा द्रुपद आणि गुरु द्रोणाचार्य यांच्यात घनघोर युद्ध झाले होते. या युद्धात गुरु द्रोणाचार्य यांनी राजा द्रुपदला पराभूत करून त्यांच्या अर्ध्या राज्यावर कब्जा केला होता. युद्धात हारल्यानंतर राजा द्रुपद यांनी गुरु द्रोणाचार्य यांच्याशी सूड उगवण्यासाठी पुत्रप्राप्तीसाठी एक भव्य यज्ञ आयोजित केला. या यज्ञाच्या वेदीच्या मध्यभागातून एक पुत्र आणि एक अनंतसुंदरी कुमारिका प्रकट झाली. त्या कन्येचे डोळे कमळासारखे होते, केस कुरळे होते आणि तिचा रंग सावळा होता. ब्राह्मणांनी जेव्हा त्या दिव्य कन्येला पाहिले तेव्हा त्यांनी सांगितले की ही कन्या रूपवान आहे आणि ती कृष्णाची आहे, म्हणूनच तिचे नाव द्रौपदी असेल.
मित्रांनो, द्रौपदीला द्रौपदी असे म्हणण्यात आले कारण ती राजा द्रुपद यांची कन्या होती. राजा द्रुपद यांच्या मनात द्रोणाचार्यांबद्दल जबरदस्त तिरस्कार होता आणि आपल्या ह्याच तिरस्काराच्या भावनेला त्यांनी द्रौपदीच्या मनात देखील लहानपणापासून खोलवर भरले होते. द्रौपदी ही राजा द्रुपदांप्रमाणे सुडाच्या अग्नीत जळत होती आणि मनात अशी युक्ती शोधत होती ज्यामुळे ती आपल्या पित्याच्या अपमानाचा बदला द्रोणाचार्यांकडून घेऊ शकते. पण द्रोणाचार्य हस्तिनापूरच्या संरक्षणाखाली होते. द्रोणाचार्यांना नीचा दाखवण्यासाठी द्रुपदांना एका शक्तिशाली संघटनेची गरज होती. म्हणून जेव्हा द्रौपदी विवाहासाठी योग्य झाली तेव्हा राजाने द्रौपदीच्या स्वयंवराचे आयोजन केले. मात्र कृष्णांना माहीत होते की धर्माची स्थापना करण्यासाठी द्रौपदीचे अर्जुनशी लग्न होणे गरजेचे आहे. त्यामुळे स्वयंवराच्या आधीपासूनच ते राजा द्रुपदांच्या येथे राहू लागले होते. म्हटले जाते की द्रौपदी आणि भगवान कृष्ण यांच्यात अतिशय चांगली मैत्री होती. एवढेच नाही तर द्रौपदीने भगवान कृष्णाशी विवाह करण्याची इच्छा देखील व्यक्त केली होती. त्यावर श्रीकृष्णांनी असे सांगून नकार दिला की ते केवळ त्या स्त्रीशीच विवाह करतील जी त्यांच्या ध्येयासाठी पूर्णतः समर्पित असेल, म्हणजेच धर्माच्या स्थापनेच्या कार्यात पूर्णतः त्यांना साथ देईल. त्या स्त्रीची कोणतीही लष्करी किंवा राजकीय महत्वाकांक्षा नसावी. म्हणतात त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला प्रसन्न करण्यासाठी असेही सांगितले होते की तू एक महान स्त्री आहेस, तुझ्यासारख्या महान स्त्रीच्या योग्य मी नाही. मित्रांनो, जेव्हा द्रौपदीच्या स्वयंवराचे आयोजन झाले त्यावेळी पाचही पांडव युधिष्ठिर, भीम, नकुल, अर्जुन आणि सहदेव ब्राह्मण वेशात वनवास भोगत होते. ते आपल्या मातेबरोबर एका गरीब कुम्हाराच्या घरी राहत होते आणि भिक्षेवरच जगत होते. स्वयंवराच्या दिवशीही पाचही पांडव ब्राह्मणाच्या वेशात भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडले होते. त्याचवेळी त्यांना कुठूनतरी द्रौपदीच्या स्वयंवराची माहिती मिळाली. अर्जुनने आपल्या भावांशी स्वयंवरात भाग घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर पाचही पांडव ब्राह्मणाच्या वेशात स्वयंवरात पोहोचले. स्वयंवराच्या अटीप्रमाणे जोही धनुर्धर वरच्या दिशेने फिरणाऱ्या माशाच्या सावलीला खाली पाण्यात पाहून तिच्या डोळ्यात बाण मारेल, द्रौपदी त्याच्या गळ्यात वरमाला टाकून विवाह करेल. अर्जुन एक श्रेष्ठ धनुर्धर होते, त्यामुळे त्यांनी माशाच्या डोळ्यात बाण मारून स्वयंवराची अट पूर्ण केली आणि द्रौपदीला पत्नी म्हणून स्वीकारून तिला घेऊन आपल्या आश्रमात परत आले. मित्रांनो, आता तुमच्यापैकी अनेकांच्या मनात हा प्रश्न येत असेल की जेव्हा स्वयंवरात अर्जुनने द्रौपदीला जिंकले होते आणि तिचा विवाह अर्जुनशी झाला होता, तर मग ती पांडवांची पत्नी कशी बनली? म्हणजेच जेव्हा अर्जुन आणि बाकीचे पांडव द्रौपदीला घेऊन आश्रमात परतले तेव्हा त्यांची आई कुंती स्वयंपाक करत होती. अर्जुनने दारात उभे राहून कुंतीला म्हणाले, आई बघ आम्ही काय आणले आहे. कुंतीने न पाहताच म्हटले, जे काही आणले आहे ते माझ्या मुलांनो पाचही भावांनी आपसात वाटून घ्या. मित्रांनो, इथे कुंतीचीही चूक नव्हती, कारण दररोज पांडव दिवसभर भिक्षा मागून जे काही मिळवायचे ते आपल्या आईसमोर आणून ठेवत असत.
आणि कुंती ते सर्वांमध्ये समान वाटत असे. म्हणूनच नेहमीप्रमाणे जेव्हा त्या दिवशीही अर्जुन द्रौपदीला घेऊन आले आणि त्यांनी आईला सांगितले, आई बघ, आज आम्ही तुमच्यासाठी काय आणले आहे. त्यावेळी कुंती घरकामात व्यस्त होती, म्हणूनच ती न पाहताच म्हणाली, जे काही आणले आहे ते पाचही भावांनी आपसात समान वाटून घ्या. तथापि आपल्या आईचे हे शब्द ऐकून पाचही भाऊ आश्चर्यात पडले. जेव्हा कुंतीने शांतता अनुभवली तेव्हा तिने मागे वळून पाहिले आणि त्यावेळी तिला आपल्या चुकीची जाणीव झाली. तिने आपल्या पुत्रांना सांगितले, असा काही उपाय काढा ज्यामुळे द्रौपदीचे कोणतेही अनर्थ होणार नाही आणि माझ्या तोंडून निघालेले वचन देखील खोटे ठरणार नाही. तथापि युधिष्ठिर देखील यावर काही तोडगा काढू शकले नाहीत. त्यामुळे पांडवांनी आपल्या आईच्या इच्छेचा आदर ठेवत द्रौपदीशी विवाह करण्याचे ठरवले. पण जेव्हा याची माहिती राजा द्रुपद यांना मिळाली तेव्हा ते फारच चिंताग्रस्त झाले. राजा द्रुपद यांची चिंता दूर करण्यासाठी महर्षी व्यास यांनी त्यांना द्रौपदीच्या पूर्वजन्माची कथा सांगितली. महर्षी व्यास म्हणाले की द्रौपदी आपल्या पूर्वजन्मात एका ऋषीची कन्या होती. ती रूपवती, गुणवती आणि सदाचारी होती. पण पूर्वजन्मातील काही कर्मांमुळे तिचे विवाह ठरत नव्हते. म्हणूनच तिने भगवान शंकरांची घोर तपस्या केली. या तपस्येमुळे प्रसन्न होऊन शिवजींनी तिला इच्छित वर मागण्यास सांगितले. तेव्हा द्रौपदीने विचार केला की एका वरदानाने तिच्या सर्व इच्छा पूर्ण होणार नाहीत. त्यामुळे तिने बुद्धीचा वापर करून महादेवांकडून वरदान मागितले. द्रौपदीने महादेवांना सांगितले, हे प्रभू, माझे लग्न अशा व्यक्तीसोबत होवो जो धर्माचा सर्वात मोठा ज्ञाता असेल, जो सर्वात बलवान असेल, जो विद्येत निपुण असेल, ज्याला नक्षत्रांचे ज्ञान असेल आणि जो सर्वात सुंदर आणि रूपवान असेल. द्रौपदीने मोठ्या चातुर्याने 5 गुण एका वरदानात मागितले. तथापि महादेव द्रौपदीच्या मनातील गोष्ट समजून गेले होते, पण त्यांनी आधीच तिला इच्छित वरदान देण्याचे वचन दिले होते. म्हणून महादेवांनी द्रौपदीला सांगितले, तुझी चतुराई मी व्यवस्थित ओळखली आहे, म्हणून आता तुला पुढच्या जन्मात एक नव्हे तर 5 पती मिळतील. तू 5 पतींची पत्नी होशील. हे ऐकून द्रौपदी आणखी चिंताग्रस्त झाली. तिने महादेवांना प्रार्थना केली, हे दीनबंधू, मी तुमच्या कृपेने केवळ एकच पती इच्छिते. यावर शिवजींनी सांगितले, माझे वरदान व्यर्थ होऊ शकत नाही, त्यामुळे तुला 5 पती प्राप्त होतील. मित्रांनो, हे ऐकून द्रौपदी फारच व्याकुळ झाली. तिने विचार केला, मी तर एका पतीमध्ये हे सर्व गुण मागितले होते, पण आता हे सर्व गुण मला वेगवेगळ्या 5 पतींमध्ये मिळणार आहेत. या विचाराने ती अधिकच अस्वस्थ झाली. व्यासजी म्हणतात की भगवान शिवांच्या वरदानामुळे द्रौपदीला या जन्मात 5 पती प्राप्त झाले. ही कथा ऐकल्यानंतर राजा द्रुपद आपल्या मुलीचा विवाह पाचही पांडवांसोबत करण्यास तयार झाले. तथापि द्रौपदी अद्याप पांडवांशी विवाह करण्यास तयार नव्हती.
पण मग तिने एक अट घातली आणि सांगितले, पाचही पांडव भविष्यात ज्या स्त्रीशी लग्न करतील पण राणीचा स्थान फक्त मला मिळेल. म्हटले जाते की द्रौपदीच्या या अटीला पांडवांनी मान्यता दिली. यानंतर सर्वात आधी द्रौपदीचा विवाह मोठ्या भाऊ युधिष्ठिरसोबत झाला. त्या रात्री द्रौपदीने युधिष्ठिरसोबत पत्नीधर्म पार पाडला. पुढील दिवशी द्रौपदीचा विवाह भीमसोबत झाला आणि तिने भीमसोबतही पत्नीधर्म निभावला. अशा प्रकारे द्रौपदीचा विवाह उर्वरित भावांशीही झाला आणि तिने सर्वांसोबत पत्नीधर्म निभावला. आता येथे विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे जेव्हा द्रौपदीचा विवाह सर्वप्रथम युधिष्ठिरसोबत झाला आणि तिने त्याच्यासोबत पत्नीधर्म निभावला, तर उर्वरित पांडव भावांसोबत तिने पत्नीधर्म कसा निभावला? मित्रांनो, द्रौपदी प्रत्येक वेळी पत्नीधर्म निभावण्यास समर्थ होती, कारण तिला महर्षी वेदव्यास यांनी आजीवन कौमार्य म्हणजेच कुमारिकेचे वरदान दिले होते. म्हणूनच जेव्हा द्रौपदी पांडवांपैकी एका भावासोबत वेळ घालवून दुसऱ्या भावाकडे जायची तेव्हा ती पुन्हा कुमारी बनायची. म्हटले जाते की पाचही पांडवांचे लग्न झाल्यानंतर एके दिवशी देवऋषी नारद पांडवांना भेटण्यासाठी आले. पांडवांच्या भविष्याची चिंता व्यक्त करत त्यांनी धर्मराज युधिष्ठिर आणि इतर पांडवांना सांगितले, द्रौपदी तुमच्या पाच भावांची पत्नी आहे, त्यामुळे तुम्ही तिच्यासाठी एक नियम ठरवायला हवा की कोणता भाऊ किती काळ तिच्यासोबत राहील. नारद मुनींचे हे शब्द ऐकून राजा युधिष्ठिर म्हणाले, हे प्रभू, आम्हा पाचही भावांमध्ये आजपर्यंत कधीही द्रौपदीसाठी कोणताही मनभेद झाला नाही आणि मला पूर्ण खात्री आहे की भविष्यातही असं काही होणार नाही. पण आम्ही तुमचे शब्द टाळू शकत नाही, म्हणून मी आजच द्रौपदीसाठी एक नियम बनवतो. महर्षी नारद यांच्या जाण्यानंतर धर्मराज युधिष्ठिर यांनी असा नियम ठरवला की प्रत्येक वर्षी द्रौपदी केवळ एका पांडवाबरोबर राहील आणि जो कोणी या निर्णयाचे उल्लंघन करेल त्याला एक वर्ष वनवास भोगावा लागेल. जेव्हा द्रौपदी कोणत्या पांडवासोबत एकांतात वेळ घालवत असे तेव्हा दुसऱ्या कोणालाही त्या कक्षात प्रवेश करण्यास सक्त मनाई होती. याच दरम्यान एक अशी घटना घडली ज्यामुळे कुत्र्याला हा शाप मिळाला की सहवास करताना त्याला संपूर्ण जग पाहिल. खरं तर पांडवांनी असा नियम केला होता की जेव्हा कोणीही पांडव द्रौपदीच्या कक्षात जाईल तेव्हा त्याने आपली पादुका दरवाजाच्या बाहेर ठेवावी, जेणेकरून इतर भावांना समजेल की आत कोणी आहे आणि ते आत प्रवेश करणार नाहीत. तथापि एकदा अर्जुनने आपल्या पादुका दरवाजाबाहेर काढून द्रौपदीसोबत प्रेमाच्या क्षणात रममाण होते. त्याचवेळी दरवाजाजवळ एक कुत्रा आला. खेळता खेळता त्या कुत्र्याने अर्जुनच्या पादुका उचलल्या आणि त्या घेऊन जंगलात जाऊन खेळू लागला. याच दरम्यान भीम आपल्या कक्षाच्या दिशेने जात होते. त्यांनी पाहिले की द्रौपदीच्या कक्षाबाहेर कोणीही नव्हते आणि पादुकाही दिसल्या नाहीत. त्यांना वाटले की कक्ष रिकामा आहे आणि ते आत गेले. भीमने जेव्हा हे दृश्य पाहिले तेव्हा ते लगेच बाहेर पळाले. त्यांनी जंगलात जाऊन पाहिले की एक कुत्रा अर्जुनच्या पादुकांबरोबर खेळत आहे. ही घटना द्रौपदीसाठी अत्यंत लज्जास्पद होती, त्यामुळे ती खूप क्रोधित झाली. रागाच्या भरात तिने कुत्र्यांना शाप दिला, जसे आज भीमाने मला सहवास करताना पाहिले त्याच्याप्रमाणे संपूर्ण जग तुम्हाला सहवास करताना पाहिल.
याच शापामुळे कुत्रे खुलेआम सहवास करतात. मित्रांनो, असेही सांगितले जाते की स्वर्ग यात्रेदरम्यान जेव्हा द्रौपदी खोल दरीत होऊन मरण पावली तेव्हा भीमाने आपल्या मोठ्या भावाला विचारले, द्रौपदीने आपल्या संपूर्ण आयुष्यात कधीही कोणतेही पाप केले नाही, मग ती आमच्यासोबत स्वर्गाला का जाऊ शकली नाही? यावर युधिष्ठिर म्हणाले, ही द्रौपदी आम्हा पाच पांडवांमध्ये सर्वाधिक प्रेम अर्जुनवर करत होती आणि तिने ते आपल्यापासून लपवून ठेवले होते. हाच तिचा दोष होता, त्यामुळे ती स्वर्गात पोहोचू शकली नाही. मात्र मित्रांनो, असेही सांगितले जाते की द्रौपदीने कर्णावरील प्रेमाचाही रहस्य लपवले होते. म्हटले जाते की जेव्हा द्रौपदीने वनवासाचा 12वा वर्ष पूर्ण करत होती तेव्हा ती पाचही पांडवांसोबत जंगलातून जात होती. तिने जांभळाच्या झाडावर लटकत असलेला जांभळाचा घड पाहिला आणि तो तोडला. तेव्हाच भगवान श्रीकृष्ण प्रकट झाले. श्रीकृष्णांनी द्रौपदीला सांगितले, हा जांभूळ एक साधू आपल्या 12 वर्षांच्या उपवासाची समाप्ती करण्यासाठी खाणार होता. हे द्रौपदी, आता तुला त्या साधूच्या शापाला सामोरे जावे लागेल. त्याचसोबत श्रीकृष्णांनी असेही सांगितले, जर तू त्या जांभळाच्या झाडाखाली जाऊन आपल्या आयुष्यातील एक सत्य उघड करशील जे तू सर्वांपासून लपवले आहेस, तर तो जांभळाचा घड पुन्हा झाडावर जाऊन लागेल. पाचही पांडवांनी एक एक सत्य बोलल्यानंतर जेव्हा द्रौपदीची पाळी आली तेव्हा तिने श्रीकृष्णांना सांगितले, माझे पाचही पती माझ्या ज्ञानेंद्रियांप्रमाणे आहेत, पण इतके शिक्षित असूनही माझ्यामुळे माझ्या पतींना किती यातना सहन कराव्या लागल्या. हे ऐकूनही जांभळाचा घड पुन्हा झाडावर लागला नाही. तेव्हा श्रीकृष्णांनी द्रौपदीला पुन्हा विचारले, तू अजूनही काहीतरी लपवत आहेस. तेव्हा द्रौपदीने पाचही पांडव आणि श्रीकृष्णांसमोर सत्य उघड केले, जेव्हा माझा विवाह झाला नव्हता तेव्हा पाचही पांडवांव्यतिरिक्त एक पुरुष असा होता ज्याच्यावर मी पांडवांपेक्षाही जास्त प्रेम करत होते आणि तो पुरुष कोणीही दुसरा नव्हता तर अंगराज कर्ण होता. फक्त तो सुतपुत्र असल्यामुळे मी त्याच्याशी विवाह केला नाही. द्रौपदीचे हे सत्य ऐकताच पाचही पांडव अत्यंत आश्चर्यात पडले आणि श्रीकृष्णांच्या वचनानुसार जांभळाचा घड पुन्हा झाडावर जाऊन लागला. म्हणून मित्रांनो, ही होती द्रौपदीच्या चारित्र्याची साक्ष. द्रौपदीचे चारित्र्य कसे होते, पाचही पांडवांशी तिचे नाते कसे होते, किती काळ तिचे त्यांच्याशी काय संबंध होते आणि कशा प्रकारे ती पाचही पांडवांबरोबर सहवास करत होती, म्हणजेच संबंध प्रस्थापित करत होती, रात्री घालवत होती आणि प्रेम करत होती. ही सर्व माहिती द्रौपदीच्या चारित्र्याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा की द्रौपदीबद्दल दिलेली आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि द्रौपदीबद्दल तुमचे मत काय आहे. कारण मित्रांनो, या जगात अनेक कथा निर्माण झाल्या आहेत ज्या द्रौपदीला चुकीचेही ठरवतात आणि योग्यही सिद्ध करतात. तुमचे मत काय आहे? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.